SHIRDI माझं पंढरपूर या उक्तीप्रमाणे साईबाबांमध्ये पांडुरंग विठ्ठलाचं रूप साईभक्त बघत असतात. त्यामुळेच आषाढी एकादशीला ज्याप्रमाणे पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन भक्त घेतात त्याचप्रमाणे अनेक साईभक्त शिर्डीच्या साईबाबांमध्ये विठ्ठल पांडुरंग स्वरूप बघत असतात आणि त्यामुळेच आज आषाढी एकादशी असल्यानं साई संस्थानच्या वतीनं समाधी मंदिर आणि परिसरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. मनमोहक फुलांची सजावट भक्तांना प्रफुल्लित करतीये. आषाढी एकादशी निमित्त साई प्रसादालयात आज संपूर्ण दिवस साबुदाणा खिचडी आणि शेंगादाण्याचे लाडू असा बेत करण्यात आलाय. आज दिवसभरात शंभर ते दीडशे क्विंटल साबुदाणा खिचडी बनवण्याचं नियोजन करण्यात आलं असल्याचं साई संस्थानच्या वतीनं सांगण्यात आलंय.
माझं नाव संगमेश्वर भीमाशंकर तोंडारे, राहणार शंकरवाडी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. पंढरपूर जाऊन आलो, दर्शन घेऊन आलो. आता शिर्डीला आलोय. शिर्डीचं साईबाबाचं दर्शन घेतलो. आता इथं साईबाबाचा फराळाचा आज अं, ही चालू आहे दहा वाजता. आता फराळ करण्यासाठी इथं शिर्डीत आलोय. शिर्डीतून आता इथं शनी शिंगणापूर जायचं, शनी शिंगणापूरकडून गावाकडे जायचं.
आज नेमकं काय आहे, काय पुण्य लागत दर्शन घेत?
आज या आखाडी एकादश आहे. साक्षात पांडुरंग परमात्मा तुकाराम महाराज भेटाय गेलते पा- पांडुरंगाला. तसं आपण पांडुरंगाला भेटून आलो. आता इथं साईबाबाला भेटलो. आता इथून शनिदेवाला भेटायचं, मग गावाकडे जायचं. आता साईबाबाचा आज मोफत प्रसाद चालू आहे, साबुदाणा खिचडी. हिरी राहते रोज वरण भात चपाती भाजी. आज फराळाचं नियोजन सेपरेट आहे.
गोविंद केंद्रे, मी लातूर जिल्हा आणि मी आळंदी ते पंढरपूर पायवारीमध्ये होतो. पंढरपूरचं दर्शन करून परत शिर्डीला आलो रात्री आणि आज एकादशी असल्यामुळं साईबाबाचं दर्शन करून इथं फराळ करण्यासाठी आलो आहे.
कसं कसं दर्शन झालं, कुठं कुठं काय हो?
प पंढरपूरचं दर्शन झालं, आळंदीचं झालं, पंढरपूरचं झालं, परत आता इथं साईबाबाचं आज झालं. आज एकादशी असल्यामुळं साईबाबाचं दर्शन करून आता फराळ करण्यात. पांडुरंगाच्या दर्शनाला आठ तास लागलं मला.
इथं शिर्डीला
शिर्डीला दोन दोन तासातला झालं दर्शन.
आता इथं कशासाठी आले तुम्ही?
फराळ फराळ करण्यासाठी, आज एकादश असल्यामुळं फराळ करण्यासाठी.
किती वर्षापासून आपण वारी करता?
वारी माझं आता नववी वारी आहे, आळंदी ते पंढरपूर आणि परत शिर्डीला येतो मी.